होळी पौर्णिमेच्या आधीच्या रात्री हळकुंड जमवण्यापासून सुरू झालेला होलिकोत्सव बुधवारी पोलादपूरच्या ग्रामदैवतांच्या ग्रामप्रदक्षिणेनंतर आनंदोत्सवामध्ये पूर्णत्वास गेला. मंगळवारी भैरवनाथ नगर सहानेवर शागीर्दानी मर्दानी खेळ करताना तलवारबाजी, लाठीकाठी बनावटीसह दांडपट्टा व आगीच्या गोळ्यांची देखील प्रात्यक्षिके सादर करण्यात आली आहे. बुधवारी शहराच्या विविध नगरातील भाविकांना ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ आणि जोगेश्वरी देवी आणि रवळनाथाच्या पालखीचं मनोभावे दर्शनासह खणा नारळाची ओटी भरून स्वागत करण्याचा उत्साह व्यक्त करण्यात आलाय. पोलादपूरच्या भैरवनाथ नगर सहानेवरती गेल्या बुधवारपासून सुरू झालेला पोलादपूरच्या ग्रामदैवतांचा होलिकोत्सव तब्बल सातव्या दिवशी ग्रामप्रदक्षिणेनंतर श्री काळभैरवनाथ, जोगेश्वरी देवी आणि रवळनाथ हे ग्रामदैवत पालखीतून देवस्थानामध्ये पोहोचले. 7 दिवसांच्या उत्सवामध्ये उत्साह आणि भक्तिभावाने दर्शन मोठ्या प्रमाणात दिसून आलं. तर सातव्या दिवशी सप्तरंगांची उधळणही रंगपंचमीच्या सणासोबत पोलादपूरकरांनी अनुभवली आहे. मंगळवारी रात्री देवाचा गोंधळ घालण्यात आला. तसंच बळी प्रथेप्रमाणे परंपरा राखण्यात आली. यावेळी संतोष भुवड, अमोल भुवड आणि मंगेश गोरे यांनी शागीर्दानी मर्दानी खेळ सादर केले. तसंच अनेक तरुण तरुणी व बालकांच्या सफाईदार सादरीकरणातून या ठिकाणी खेळ दिसून आले. यानंतर ग्राम प्रदक्षिणेसाठी नियोजनाची बैठक सरपंच बाबूराव महाडिक यांच्या अध्यक्षतेखाली सुरू होऊन प्रदक्षिणेची मार्ग व व्यवस्थापन याबाबत चर्चा होऊन उपाध्यक्ष ज्ञानदेव पार्टे यांनी सर्वांना शुभेच्छा देत समारोप केला. यानंतर नैवेद्याचा लाभ पहाटे 4 वाजेपर्यंत शेकडो ग्रामस्थांनी घेतला आणि पहाटे सावंतकोड पार्टेकोंडकडे ग्रामदैवतांची पालखी प्रदक्षिणेसाठी रवाना झाली.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.